मनोरंजनापेक्षाही नाटकाशी संबंधित असलेल्या गोष्टी 90% असाव्यात किंवा 100% असाव्यात असा तो प्रयत्न आहे.
100व्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने विविध भाषांमधली नाटकं आपण इकडे सादर करणार आहोत. मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या लोकांना महाराष्ट्राबाहेरची रंगभूमी काय चालू आहे याचा एक आढावा यावा या दृष्टिकोनातून रचलेला हा नाट्य महोत्सव आहे. यूथला आम्ही जास्त प्राधान्य दिलं आणि त्याच्यासाठी तिकीट वगैरे देतो. उलट जो कलावंत नवीन आहे, युवा कलावंत आहे, त्याला ह्या निरनिराळ्या प्रकारची नाटकं बघता यावीत म्हणून आपण तिकीट वगैरे काही ठेवलेलं नाही.
सर्वांचं मनापासून स्वागत. मुंबई विभागीय संमेलन आपल्या मराठी नाट्य परिषदेचं 20 फेब्रुवारीला त्याचं उद्घाटन होईल आणि त्याची सांगता ही 2 मार्चला होईल. हां, म्हणजे आपण रोज संध्याकाळी विविध प्रकारचे कार्यक्रम आपण केलेले आहेत आणि सर्व समाविष्ट असे ते कार्यक्रम आहेत आणि जास्तीत जास्त व्हरायटी कशी देता येईल, मनोरंजनापेक्षाही नाटकाशी संबंधित असलेल्या गोष्टी 90% असाव्यात किंवा 100% असाव्यात असा तो प्रयत्न आहे. कारण मनोरंजन तर आपण कधीही करू शकतो, पण अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा मेन अजेंडा आहे तो नाटक पुढे कसं नेता येईल, नाटक जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचवता येईल, त्या दृष्टीने हे आम्ही सगळ्यांनी बसून याचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि ते प्लॅनिंग काय आहे, कसं आहे, कुठल्या दिवशी काय आहे ते आमचे अजित भुरे साहेब सांगतीलच. पण तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, या सगळ्या कार्यक्रमांना म्हणजे 20 फेब्रुवारीपासून ते 2 मार्चपर्यंत या सगळ्या कार्यक्रमांना आपण उपस्थित राहून हा जो आपण कार्यक्रम आखलेला आहे त्याला खूप छान यशस्वी करण्याचं काम तुमचं आहे. आम्ही तर मेहनत करूतच. तुमच्यापैकी मी एकाला विनंती अशी करीन, मी तुला विनंती करीन सचिन, की आम्ही कुठेही चुकू नये, कारण शेवटी एवढं मोठं आहे म्हटलं आम्ही चुकू नये म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला एक व्यक्ती लागेल तुमच्यातली, की बाबा हे कर, असं कर, हे करू नको, अशा पद्धतीने हे करूया, असं एक सांगणारी एक व्यक्ती तुमच्यातली लागेल जी थर्ड पार्टी असेल, बरोबर आहे की नाही? तर अशा पद्धतीचं पूर्ण आपण संयोजन केलेलं आहे. आता ते संयोजन काय आहे ते मी अजित भुरेंना विनंती करतो की त्यांनी डिटेलमध्ये तुम्हाला सांगावं.
मुळात असा एक विचार होता, माननीय आपले संमेलनाध्यक्ष जब्बार पटेल यांनी मांडला होता की मुंबईमध्ये भारतात जिथे जिथे रंगभूमीचे प्रयोग होतात त्या विविध भाषांमधल्या नाटकांचा एखादा महोत्सव व्हावा. त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आपण आखलेला आहे. आपण 20 तारखेला अनिक थिएटर कोलकात्याचं जे आहे त्यांचं अक्षरिक नावाचं बांगला भाषेतलं नाटक इकडे सादर करणार आहोत संध्याकाळी 7:30 वाजता.
21 फेब्रुवारीला थिएटर अपर्णा या संस्थेचं बॅरिकेड नावाचं उत्पल दत्त यांचं नाटक जे हिंदीमध्ये सादर केलं जातं ते 21 फेब्रुवारीला होईल. 22 फेब्रुवारीला ठकीशी संवाद हे मराठी नाटक सादर केलं जाईल. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, यंदा सतीश आळेकर यांना जनस्थान पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि त्यांच्या महानिर्वाण नाटकाचे 50 वर्ष प्रयोग चालू आहेत. 50 वर्ष होती नाटकाला, तर त्यांना एक मानवंदना देण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्यांचं नवीन नाटक जे आहे ठकीशी संवाद त्याचा प्रयोग आपण करणार आहोत. 23 फेब्रुवारीला पॉंडेचेरी इथून वेलिपडई थिएटर मुवमेंट नावाची संस्था आहे, त्यांचं नाडापावडई नावाचं तमिळ नाटक इकडे सादर होईल. आणि त्याच दिवशी प्ले हाऊस प्रोडक्शन यांचं गरम रोटी नावाचं नाटक आहे, ते इंग्रजी, तमिळ आणि हिंदी भाषांमध्ये तो वन वुमन शो आहे, तो सादर केला जाईल. हे चारही दिवसांचे कार्यक्रम हे आपल्या यशवंत नाट्य मंदिरात मुख्य थिएटरमध्ये होतील. आपलं जे साळगावकर रंगमंच इकडचं छोटं आहे तिथे आपण प्रायोगिक नाटकांसंदर्भातली काही ॲक्टिव्हिटी जास्त करणार आहोत. ती अशी आहे, 24 फेब्रुवारीला तुझी अवकात काय नावाचं मराठी नाटक होईल संध्याकाळी 7 वाजता. आणि त्याच दिवशी एक प्रायोगिक नाटकांवरती परिसंवाद आपण रचलेला आहे. त्याच्यामध्ये आलोक राजवाडे, युगंधर देशपांडे, प्रतीक्षा खासनीस आणि योगेश्वर बेंद्रे हे नवीन जे कलाकार आहेत ते सहभागी होतील आणि संवादक असतील नाशिकचे सचिन शिंदे. म्हणजे उद्याची रंगभूमी आणि आजची रंगभूमी प्रायोगिक नटांना कशी दिसते या संदर्भातला तो परिसंवाद असेल. 25 फेब्रुवारीला विभावरी देशपांडे यांचं आणि रेनबो अम्ब्रेला प्रोडक्शनचं मग तू मला खा नावाचं नाटक जे मराठीमधलं आहे, जे हल्ली किशोर नाट्य म्हणून नव्याने आलेलं आहे आणि त्याचा आपण प्रयोग इकडे करणार आहोत. आणि त्याच दिवशी इंग्रजी आणि हिंदी भाषेमध्ये असिम्टोमॅटिक नावाचं नाटक आहे, अभय महाजन ते सादर करतील. 26 फेब्रुवारीला अजून एक परिसंवाद सादर होईल व्यावसायिक नाटकाच्या शी संबंधित. त्याच्यामध्ये अद्वैत दादरकर, नीरज शिरवईकर आणि संदेश बेंद्रे हे भाग घेतील आणि मुग्धा गोडबोले त्याचं संचालन करतील. आणि त्याच दिवशी चल रे भोपल्या टुणूक टुणूक नावाचं नाटक काही वर्षांपूर्वी अच्युत वझेंचं होतं, जे त्याचं पुस्तक आता निघतंय, त्या पुस्तकाचं प्रकाशन होईल आणि त्या प्रकाशन समारंभामध्ये संजय मोने उपस्थित असतील आणि अच्युत वझे स्वतः येणार आहेत. 27 फेब्रुवारीला पार्थ थिएटरतर्फे 2 दीर्घांक सादर होतील. मॅड सखाराम म्हणजे सखाराम बाइंडरचं जे विडंबन आहे ते आणि मराठी वाङ्मयाचा घोळीव इतिहास या 2 दीर्घांकांचे प्रयोग होतील. 28 फेब्रुवारीला गोव्याहून थिएटर फ्लेमिंगो काणकोण तिकडनं मुखभट नावाचं कोंकणी नाटक सादर होईल आणि थिएटर फ्लेमिंगोचं स्टँडअप विनोद नावाचं मराठी नाटक सादर होईल. आणि 1 आणि 2 मार्चला आपल्या या महोत्सवाची सांगता होणार आहे, ज्याच्यामध्ये आपण नाट्य परिषदेतर्फे गेल्या वर्षभर जे नाट्य जागरचा उपक्रम राबवला, त्यात ज्या प्रथम क्रमांकाने आलेल्या एकांकिका आहेत त्यांचे आपण एकांकिका आहे, बालनाट्य आहे, या सगळ्यांचे प्रयोग आपण अण्णाभाऊ साठे सभागृह भायखळा इथे आपण करणार आहोत. जे म्हणजे बालनाट्य नाट्यरंग जळगावचं आहे, कलाखंड पुण्याचं आहे, माजलचं आहे, धाराशिव शाखा आहे, बीडची शाखा आहे, एकपात्री प्रयोग आहेत, नाट्यसंगीत पदगायनाचे प्रयोग आहेत, जे तिकडच्या गावागावांमधले जे विजेते आहेत त्यांना आपण मुंबईमध्ये त्यांचे परफॉर्मन्स आपण सादर करणार आहोत. अशा पद्धतीचा हा एक भरगच्च कार्यक्रम आमच्या दृष्टिकोनातनं वेगळ्या प्रकारे सादर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमचे उपाध्यक्ष उपक्रम जे भाऊसाहेब भोईर आहेत ते एकूण सगळ्या या कार्यक्रमाचं नियोजन करतायत आणि आमची अख्खी कार्यकारी समिती अर्थात आमच्याबरोबर असणार आहे. तर असा हा कार्यक्रम आहे. त्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारा.
कार्यक्रम फक्त संध्याकाळी असणार आहे, खानावळ सकाळमध्ये काय नसणार?
संध्याकाळी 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 नाही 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 संध्याकाळी.
आणि फक्त 2 दिवस, शेवटचे 2 दिवस अण्णाभाऊ साठे, बाकी
अण्णाभाऊ साठे.
तो दिवसभर.
सगळं इकडे होणार, बरोबर.
हो,
कार्यक्रमाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे?
आम्ही सांस्कृतिक कार्यमंत्र्यांना बोलावणार आहोत, ते आले तर त्यांच्या हस्ते करू.
पण हा आता
पण अजून काय फिक्स नाही.
नाही,
बोलणं त्यांना पाठवलंय,
प्रत्येक वर्षी हा
बोलणं चालू आहे.
कन्फर्मेशन नाही आलंय.
प्रत्येक वर्षी होणारा उपक्रम आहे की केवळ 100 वर्षी?
100व्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने विविध भाषांमधली नाटकं आपण इकडे सादर करणार आहोत. या वर्षीपुरतं तरी निश्चित आहे.
पहिल्यांदाच होतं.
असं पहिल्यांदाच होतं नाट्य परिषदेतर्फे.
बरं, एक तुम्ही ते नाटक बोलले ते 3 तमिळ, मल्याळम आणि काय ते
इंग्रजी, तमिळ आणि हिंदीमध्ये ते.
हिंदी, आणि एक नुसतं तमिळचं नाटक आहे मराठी दुसऱ्या दिवशी.
बरोबर. नाही, एका दिवशी दोन आहेत ती.
हां, एक फक्त तमिळचं नाटक आहे.
हो हो,
पण मग ते त्याचं काही महाराष्ट्रीयन म्हणजे मराठी लोकांना किंवा इतर भाषेत लोकांना कळावं यासाठी काही आहे का म्हणजे सोय?
बरोबर. ही जी निराळ्या भाषांमधली नाटक, बांगला भाषेतलं नाटक आहे, तमिळ भाषेतलं नाटक आहे किंवा गोव्याच्या भाषेतलं नाटक आहे, ह्याचा आपण सिनॉप्सिस घेऊन त्यांच्याकडनं स्टोरी लाईन घेऊन आपण त्यांची पॅम्फलेट छापू आणि आपण प्रेक्षकांना ती देऊ, म्हणजे त्यांना ती समजण्यासाठी सोयीची जाते. पण मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या लोकांना महाराष्ट्राबाहेरची रंगभूमी काय चालू आहे याचा एक आढावा यावा या दृष्टिकोनातून रचलेला हा नाट्य महोत्सव आहे.
चांगली आहेत नाटकं.
चांगले आहेत ना? Thank you.
त्यावेळचं पण हे चांगलं.
हो,
दादा, तुम्ही उल्लेख करताना वरती म्हटलं की भारतातील विविध भाषांचा आहे, म्हणजे दोन तीनच भाषा दिसतात, इतर भाषांचा आपण प्रयत्न केला नाही की आलं नाही.
प्रयत्न केला परंतु ते येऊ शकले नाहीत ह्या कालावधीमध्ये. आपण केरळच्या पण ग्रुपला अप्रोच झालो होतो, आपण कर्नाटकामधल्या ग्रुपला अप्रोच झालो होतो, पण ह्या आपल्या गिव्हन वीकमध्ये त्यांची अवेलेबिलिटी नव्हती म्हणून आपण ते करू शकलो नाही.
नाही, पण आता आहे ना मुंबईत अशा बऱ्याचशा संस्था आहेत की त्या त्या भाषेतले कार्यरत आहेत तिथे. म्हणजे तुम्ही तामिळ म्हणता ते तिथे उपलब्ध आहे, संस्था आहे हा त्याची, तर त्या संस्थेला कॉन्टॅक्ट करून त्या म्हणजे मुंबईत स्थायिक झालेले परंतु कन्नड बोलतायत किंवा तेलुगू बोलतायत त्यांना तुम्ही सादर करायला सांगू शकला असता. त्याच्यासाठी तिकडचीच पाहिजे असा आग्रह का?
याचं कारण असं की त्या त्या भागातले जे कलाकार आहेत ना, त्यांच्या कलाकृती ह्या त्या त्या भागातल्या मातीशी जास्त प्रामाणिक आहेत, जवळच्या आहेत असं जाणवलं. आणि तुम्ही म्हणताय तसे इकडे ग्रुप्स कमी आहेत, आहेत ग्रुप्स, कन्नड ग्रुप्स आहेत माझ्या माहितीतले सगळे, परंतु त्यांचं नाटक हे तिकडचं वाटत नसल्यामुळे त्या तिकडच्या लोकांची नाटकं इकडे बोलावणं, त्या तिकडचे कलाकार काय करतायत हे आपल्याला कळणं, त्या तिकडच्या कलाकारांबरोबर आपल्याला इंटरॅक्ट होता येईल का, इकडचे कलाकार त्यांच्याबरोबर बोलतील, तिकडची रंगभूमी कशी आहे, ती माणसं कशा पद्धतीने काम करतायत हे जाणून घेण्याच्या दृष्टिकोनातून तिकडच्या कलाकारांना बोलावलं, बाकी काय नाही.
तरी या सर्व गोष्टीसाठी साधारण खर्च किती जाईल?
या सर्वाचा खर्च साधारण 50 एक लाख रुपये होईल.
50 एक.
म्हणजे त्यांचं जाणं येणं, त्याच्यानंतर त्यांचं राहण्याचं इकडचा खर्च, प्रयोगाचा खर्च, सगळ्यात मिळून.
हॉटेल,
अपेक्षित आहे खर्च किती वाढू शकतो.
हां,
नाही, अण्णाभाऊ साठेचं पण हे आहे त्याच्यात. अण्णाभाऊ साठे.
सगळा धरून खर्च येतो. अण्णाभाऊ साठे तिकडचे जे कलाकार येतील, कारण सगळे बाहेर गावाचे लोक इकडे येणं, त्यांची राहण्याची व्यवस्था काही करायला लागेल आपल्याला.
त्यांचं राहणं खाणं सगळं झालं नाही.
आणि काही नाटकं बी याच्यामध्ये करायची हा, तर समजा,
हो, म्हणजे ह्या साळगावकर रंगमंच, कारण ती काही काही नाटकं आहेत ना, ती इंटिमेट थिएटरची नाटकं आहेत, ती प्रोसिने
हां, पण ती समजा ओव्हरफ्लो झाली तर काय होणार, मग काय करणार?
नाही. तसा एक पर्यायी विचार लक्षात ठेवलेला आहे की त्यांना आम्ही रिक्वेस्ट करणार की मग तुम्ही 2 शो करा.
ओके.
म्हणजे समजा 7 वाजता नाटक आहे ना, तर मग 7 आणि 9 असे 2 शो त्यांनी करावे, त्या त्या दिवशी तो निर्णय घ्यावा लागेल.
म्हणजे रन टाईम तो करायला लागेल निर्णय.
याची हे किती आहे सिटिंग साळगावकर?
100 100
अजून उभे राहून 125.
नाही, इकडे करण्यामागे एकतर इंटिमेट थिएटरची नाटकं जी आहेत ती तिथे व्हावी तशी त्या कलाकारांची इच्छा होती, नंबर 1. आणि दुसरं असं की आपण हे नवीन थिएटर जे चालू केलेलं आहे तेही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं ह्याही त्यामागची भूमिका आहे.
हो, आणि आता नुकता जो स्वामीचा कार्यक्रम नाटकांचा झाला ते छान झालं ते.
हो, म्हणजे आता अध्यक्षांच्या परवानगीने मी सांगू इच्छितो की हे आपलं नाट्यगृह सुरू झाल्यानंतर त्याला अतिशय छान रिस्पॉन्स आहे. म्हणजे आज जवळजवळ प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी नाटकाचे इथे प्रयोग होत आहेत, रिहर्सल्स होत आहेत. आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स या छोट्या थिएटरचा मिळतो. तर ते आपण या नाट्यमहोत्सवाच्या निमित्ताने अजून जास्त पोहोचवू शकतो ना. म्हणजे
म्हणजे या हॉलचा उपयोगसुद्धा त्यासाठीच आहे. म्हणजे नाटकाशी संबंधित असलेल्या सगळ्या गोष्टी आपण अंडर वन रूफ करता येतील असा जो प्रश्न आहे. म्हणजे आता हे जर तुम्ही बघितलं, याच्यामागे आरसा आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला इथे नाटकाशी संबंधित डान्स कोरिओग्राफी पण इथे आपण
म्हणजे आपण कोरिओग्राफी किंवा असं पण रिहर्सल इकडे होऊ शकतात. डान्स स्कूल कोणाला काय चालू करायचं असेल तर ते या जागेचा उपयोग करू शकतात.
करतो. सेंट्रल प्लेस आहे ना, त्यामुळे लोकांना पण यायला बरं पडतं.
प्रेक्षकांसाठी नोंदणी प्रक्रिया कशी राबवणार आहे? म्हणजे सगळ्यांना
नाही, आम्ही प्रवेश शुल्क तर ठेवणारच नाही आहोत आणि प्रथम येणारच प्रथम प्राधान्य त्याच्यावरतीच देणार आहोत.
प्रथम येणार.
आणि आम्ही जाहिरातीत मेन्शन करणार आहोत की इतकीच प्रेक्षक संख्या मर्यादित आहे, त्या दृष्टिकोनातून आदल्या दिवशी तुम्ही तिकीट किंवा त्या दिवशी तिकीट घेऊन जा. कारण तिकीट लावून ह्याचे आम्हाला प्रयोग करायचे नाहीत. आम्हाला नाट्य परिषदेतर्फे ज्या लोकांना बघायचं आहे त्यांनी
फ्री ऑफ कॉस्ट
Free of cost.
नाट्यगृहामध्येच प्रवेशिका उपलब्ध असणार.
हो नाट्यगृहामध्ये. आणि कसं होणार की ह्याच्यामध्ये बराचसा जर तुम्ही बघितलं असेल की यूथला आम्ही जास्त प्राधान्य दिलं आणि त्याच्यासाठी तिकीट वगैरे देतो. उलट जो कलावंत नवीन आहे, युवा कलावंत आहे, त्याला ह्या निरनिराळ्या प्रकारची नाटकं बघता यावीत म्हणून आपण तिकीट वगैरे काही ठेवलेलं नाही.
नाट्यसंमेलनाच्या सांगतेविषयी पुढे काही योजना आखली गेली?
नाही, हां, नाट्यसंमेलनाची सांगता अजून मार्चपर्यंत काहीतरी करायचा विचार आहे.
काही निर्णय झालाय का?
नागपूरचं अजून संमेलन थांबलेलं आहे, त्या ठिकाणी किंवा असा एक कार्यक्रम करू शेवटचा जो आहे
स्थळ ठरलेलं आहे
तो. नागपूर किंवा रत्नागिरी यापैकी एक.
त्या साळगावकर रंगमंचाविषयी एक सूचना अशी होती की तिथे प्रेक्षागृह असं स्ट्रेट आहे, म्हणजे काही स्लोप नाही आहे, आपण लेवल्स लावून काही करू शकतो का?
हो, या वेळेला ह्या नाट्य महोत्सवामध्ये जो प्रयत्न असणार आहे म्हणजे आपण काय करणार आहोत, बरोबर आहे.
पहिल्या दोन रांगांनंतर पाठताना दिसतच नाही.
माझा विचार असा, मी कालच सांगितलं ऑफिसमधल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना की जी पहिली लेवल असेल त्या ज्या खुर्च्या असतील त्या ग्राउंड लेवलच्या असतील, त्याच्या मागे आपण एक 6 इंचाची लेवल टाकू आणि त्याच्या मागे आपण एक 9 इंचाची किंवा 1 फुटाची लेवल टाकू, ज्यायोगे सर्व प्रेक्षकांना ते नाटक नीट दिसेल.
टप्प्याटप्प्याने असे वर जातील ते.
हां, तसं
सोलापूरला आहे तसं.
आविष्कारमध्ये पण होतं.
हो, तर आपण तसं करतो.
हां,
ह्या नाट्य महोत्सवाच्या निमित्ताने आपण ते करतो, म्हणजे आपण ते करून बघायचं, जर ते लोकांना आवडलं.
करून बघायचं.
कारण कधी कधी काय होतं की काही काही लोकांना एकाच लेवलला ते हवं असतं, म्हणून आपण ते लेवल्स कायमस्वरूपी ठेवलेले नाही आहेत. आपण ह्या महोत्सवाला ते करू.
कार्यक्रम असेल त्यावेळी आपण करू शकतो, पण आता आता रिहर्सल चालू आहे, तर रिहर्सलच्या वेळी आम्हाला त्या लेवलची काही गरजच नाही आहे, मग जागाच कमी पडते तालमीला.
तुमच्या बसेल तेव्हा ते लावून काढतात त्यांना.
हो, पण ते म्हणजे म्हणून असतात हे कसं सलग 5-6 दिवस आहे, त्यामुळे ते लेवल आणून ठेवले की ते तशाच राहतील. पण दररोज त्या नेणं, आणणं, काढणं हे ठेवण्यासाठी जरा जिकिरीच असतं, म्हणून सध्या ते टाकून ठेवलेलं नाही, कारण काही काही लोकांना ते नको असतात लेवल्स, म्हणून ते फ्री ठेवले आता.
इकडे प्रेक्षकांच्या बाजूला लेव्हल टाकायच्या ऐवजी आपण कलाकारांच्या तिथे लेव्हल टाकली तर ऐक ना, प्रेक्षकांच्या इथे समजा लेव्हल टाकायच्या ऐवजी कलाकारांना आपण लिफ्ट केलं तर तू जो प्रॉब्लेम म्हणतो तो येणार नाही.
नाही, प्रेक्षकांच्या इकडे. हां, हां, चालू शकतो. बरोबर,
आता आपण कसं कलाकार आणि प्रेक्षक एकाच लेवलला आहेत, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
कलाकारांना आपण समजा 20 बाय 30ची लेवल दिली तर हा विषयच मिटेल ना.
एक लाईन संपली.
कलाकारच वर आले की विषय संपला.
नाही, पण त्याच्यामध्ये एकच होतं, म्हणून आम्ही ते केलं नाही की जर आपण ते एलिव्हेट केलं तर इव्हन लाईट्सचा वगैरे जो काय आपण बॅटन लावलेत ना ते सगळं आपल्याला चेंज करायला लागेल. तर ते आत्ता जे आहे ते करून आपण प्रेक्षकांचे लेवल्स वाढवू शकतो, जे इझियर आहे.